काँग्रेस नेते satej patil यांनी काल एका कार्यक्रमात मी जिल्ह्याच्या राजकारणात एकटा पडलो आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यावर मंत्री hasan mushrif यांनी आता satej patil यांना सल्ला दिलाय. मी एकटा पडलेलो आहे असं म्हटलं की घोटाळा होतोय. हे सर्व जनरल निवडणुकीमध्ये बोलणं ठीक आहे असं बोलून त्यांना सहानुभूती मिळू शकेल. मात्र गोकुळ विधान परिषदेच्या निवडणुकीत एकटा पडलोय म्हटलं की घोटाळा होतो. बहुतेक याचा पराभव होतोय म्हणून लोक त्या नेत्याकडे जात नाहीत. गोकुळचे मतदार ठराविक आहेत, ते फार हुशार आहेत. गोकुळ आणि विधान परिषदेला मी एकटा पडलोय असं म्हटल्यावर काही उपयोग होणार नाही. सतेज पाटलांकडून असं बोलण्याची अपेक्षा नाही. त्यांनी लढाई केली पाहिजे आणि मी विजयी होणार असं सांगितलं पाहिजे, असे म्हणत hasan mushrif यांनी satej patil यांना सल्ला दिलाय. सोमवारी जिल्हा नियोजन समितीची बैठक होत आहे. या बैठकीपूर्वी शासकीय विश्रामगृह येथे महायुतीतील सर्व आमदार, खासदारांची बैठक पार पडली. यावेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसेच अनेक समित्या नेमण्याबाबत देखील चर्चा झाली. यावेळी माध्यमांशी बोलताना मंत्री hasan mushrif यांनी करोना संदर्भात बोलताना प्रत्येक मंत्रिमंडळाच्या बैठकीत करोना संदर्भात आढावा आम्ही घेत असतो असं सांगितलं. आताचा नवीन व्हेरियंट जो आहे तो जास्त गंभीर नाही. लोक ॲडमिट होत आहेत आणि बरे होऊन जात आहेत. केवळ वयस्कर लोकांना थोडी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. कोरोनाचे वेगळे वॉर्ड करण्यासाठी सगळ्या रुग्णालय प्रशासनाला आदेश देण्यात आले असल्याचं मुश्रीफ यांनी म्हटलं आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.